नमस्कार मित्रांनो, मी अनिल ताथोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपले बरेचसे शेतकरी बांधव आणि मुख्यत्वे आपले जे सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधव आहेत यांच्या बऱ्याचशा कमेंट्स आल्या की तुमचा सोयाबीनचा जो रुची एक हजार एकचा प्लॉट आहे तो आता सध्या कसा आहे, त्याला तुम्ही फवारणी घेतली आहे का? तर मित्रांनो, त्याला आज आपण पहिली फवारणी घेत आहोत. मित्रांनो, आपलं सोयाबीन यावर्षी लागवड थोडी उशिराच झाली, कारण आमच्याकडे पाणी थोडंसं मित्रांनो लेट आलं आणि त्या कारणाने आपली फवारणी पण मित्रांनो थोडी उशिराही होत आहे. तर मित्रांनो, आजच्या फवारणीमध्ये आपल्या या पहिल्या फवारणीमध्ये मी कोणकोणत्या औषधाचा वापर करीत आहे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे आणि त्यासोबतच आपलं जे सोयाबीन पीक आहे हे कोणत्या कंडिशनमध्ये आहे हे पण मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तुम्ही मित्रांनो मागच्या मागं माझ्या मागं बघू शकता, हे आपलं सुमारे तीस दिवसाचं सोयाबीन पीक आहे. तर मित्रांनो, चला तर बघूया की आपण आज कोणती फवारणी हे घेत आहोत. हे आहे प्रोफेक्ट सुपर जे गॅस पॉयझन आहे मित्रांनो. आता येत्या एक दोन दिवसातच एक, एक दोन दिवसापूर्वीच अमावस्या झाली आणि अमावस्याला जे अळ्या आहेत ह्या मित्रांनो मोठ्या प्रमाणात अंडे देत असतात आणि त्या अंड्यांसाठी त्या अंडे मारण्यासाठी आपण प्रोफेक्ट सुपरचा वापर करीत आहे. त्यासोबतच आपण यामध्ये आणखी एक कीटकनाशकाचा वापर करत आहे आणि ते म्हणजे इमामॅक्टिन बेन्झोएट, हे पण मित्रांनो आपण या फवारणीमध्ये घेत आहे. आणि सध्या मागचे कमीत कमी मित्रांनो पंधरा दिवस झाले पाऊस हा सारखा चालू आहे आणि त्या कारणाने आपल्याला सोयाबीनमध्ये एक बुरशीनाशकाची पण मित्रांनो फवारणी घ्यायची आहे. त्यासाठी मित्रांनो आपण या यामध्ये साफ हे बुरशीनाशक घेऊ शकता. मित्रांनो, जास्त महागडं पण बुरशीनाशक घ्यायची गरज नाही आहे. मित्रांनो, तुम्ही साधं साफ जरी घेतलं तरी तुमचं जे बुरशीचं नियंत्रण आहे हे मित्रांनो चांगल्या प्रकारे होऊ शकते. तर मित्रांनो, ही तीन औषधं आपण यामध्ये घेतलेले आहेत. यामध्ये मित्रांनो आपण कोणत्याच प्रकारचं टॉनिक हे सध्या घेत नाही आहे, कारण आपल्या सोयाबीनची वाढ पण मित्रांनो ठीकठाक आहे आणि त्यासोबतच आपल्याला टॉनिक घ्यायची काही मला या प्लॉटमध्ये गरज वाटली नाही म्हणून
म्हणून आपण या प्लॉटमध्ये टॉनिकचा वापर करीत नाही आहे. मित्रांनो, बाकी तुम्ही आपला रुची एक हजार एकचा हा प्लॉट बघू शकता, ज्यामध्ये आपण हा तीन एकरचा मित्रांनो प्लॉट आहे, ज्यामध्ये आपण दोन एकर रुची एक हजार एक आणि एक acre M A U S सहाशे बारा या सोयाबीन व्हेरायटीची लागवड ही केलेली आहे. मित्रांनो, यामध्ये आपण एकरी तीस किलो या हिशोबानं याची सर्व पेरणी ही आपण ट्रॅक्टरच्या सहाय्याने केलेली आहे. सोयाबीन मित्रांनो सध्या आपलं तीस ते बत्तीस दिवसांच्या दरम्यान आपलं सोयाबीन पीक आहे. यामध्ये मित्रांनो स-, सध्या तर सोयाबीन पीक चांगल्या प्रकारे आपल्याला दिसत आहे. थोड्या प्रमाणात याच्यावर अळ्यांचा हा प्रभाव आहे म्हणून आपण यामध्ये ही फवारणी घेत आहे. तुम्ही आपल्या सोयाबीनची सर्व पाने वगैरे बघू शकता अत्यंत चांगल्या स्वरूपात सध्या आपल्याला हे जे माझं सोयाबीन पीक आहे हे दिसत आहे. आणि याची मित्रांनो वाढ पण सध्या चांगल्या प्रकारची आहे. आमच्याकडे मागच्या पंधरा दिवसापासून पाणी हे चालू आहे, मात्र तरीही सोयाबीन मित्रांनो जास्त काही असं पिवळं वगैरे पडलेलं मला दिसत नाही आहे. म्हणून मित्रांनो यामध्ये मी टॉनिकचा जो वापर आहे हा टाळला, कारण मित्रांनो टॉनिकने हे पीक आणखीनही मोठ्या प्रमाणात वाढत असते मित्रांनो.